जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, जे पोलीस पाटील भरती आणि पोलीस भरती या प्रश्नपत्रिकेमधून मी घेतलेले आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, काल मी जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये खूप विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की सर एक्झाम कधी होणार आहे G M C कोल्हापूरची. तर विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम हे एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर तुम्ही आतापासून अभ्यासाला ला अभ्यासाला लागणे गरजेचे आहे. तर बघा, पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे तीन एक्स बरोबर सत्तावीस, तर एक्सची किंमत किती, एक्स बरोबर काय? तर एकदम सोप्या पद्धतीचं एक्झाम्पल आहे. तर बघा, तीन एक्स बरोबर सत्तावीस, तर एक्स एक्स बरोबर काय, तर एक्स बरोबर सत्तावीस भागीला तीन, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, तर एक्सची किंमत किती आली आपल्याकडे, तर नऊ रुपये, सॉरी नऊ. तर आपलं उत्तर काय झालं, ऑप्शन नंबर अ नऊ. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आहे चारशे ऐंशी, दोनशे चाळीस, ऐंशी, वीस आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर हे एक सिरीज आहे. तर या या सिरीजमध्ये कशा पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे, तर बघा क्वेश्चन मार्क या ठिकाणी काय येणार, तर बघा चारशे ऐंशी भागीला जर आपण चारशे ऐंशी भागीला दोन केलं तर काय होणार, दोनशे चाळीस. ठीक आहे, नंतर दोनशे चाळीस भागीला जर तीन केलं तर काय होणार, ऐंशी. ठीक आहे, बघा दोनशे चाळीसला तीनने भाग जर दिला, तीन आठ चोवीस म्हणजे ऐंशी. नंतर ऐंशी भागीला चार म्हणजेच याचा अर्थ भागीला दोन भागीला तीन भागीला चार भागीला पाच भागीला सहा या पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे. तर ऐंशी भागीला जर चार केलं तर बरोबर किती होणार, चार एक चार, चार दोन्ही आठ वीस आणि नंतर वीस भागीला काय येणार पाच, पाच एक पाच, पाच चोवीस म्हणजे चार. आपलं काय काय यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे. तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार, चार. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर ड मध्ये उत्तर आपलं. ओके, नंतर बघा त्यानंतरचा प्रश्न आहे, एका परीक्षेमध्ये नऊशे मुली आणि अकराशे मुले बसली आहेत. ठीक आहे, नऊशे मुलं आहेत आणि अकराशे काय सॉरी नऊशे मुली आहे आणि अकराशे मुले आहेत. त्यांच्यापैकी चाळीस टक्के मुली आणि पन्नास टक्के मुले पास झाली, तर एकूण जे नापास झालेले विद्यार्थी आहे त्यांची टक्केवारी आपल्याला विचारली आहे. ओके, तर बघा या ठिकाणी आपल्याला दिलं आहे जे गर्ल्स आहे ते आहे नऊशे आणि जे बॉईज आहे ते आहे अकराशे. ठीक आहे, अकराशे बॉईज आहे आणि गर्ल्स आहे नऊशे. तर या नऊशेपैकी किती टक्के मुली पास झाल्या म्हणते? चाळीस टक्के. बघा, नऊशेपैकी जर आपण चाळीस टक्के काढलं तर किती येणार विद्यार्थी मित्रांनो? शून्य शून्य, ठीक आहे, नऊ चौ छत्तीस म्हणजे तीनशे साठ. ठीक आहे, तर तीनशे साठ ह्या मुली पास झाल्या, तर नापास किती झाल्या? तर नऊशेमधून जर आपण तीनशे साठ वजा करायचं म्हणजेच काय येणार? पाचशे चाळीस ज्या विद्यार्थिनी आहे त्या झाल्या नापास. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर मुले बघा, टोटल अकराशे मुले आहेत, त्यांच्यापैकी पन्नास टक्के मुले पास झाली आणि पन्नास टक्के काय झाली? फेल झाली. तर अकराशेवर जर आपण पन्नास टक्के काढलं तर बघा पाच एक पाच आणि पाच एक पाच, पाचशे पन्नास विद्यार्थी काय झाले? पास झाले, सॉरी पास. तर पाचशे पन्नास विद्यार्थी काय होणार? नापास होणार. ठीक आहे, इथपर्यंत समजलं सगळ्यांना. तर आता आपल्याला विचारलं आहे की नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी. तर इथे पाचशे चाळीस विद्या विद्यार्थिनी नापास झाल्या आणि पाचशे पन्नास विद्यार्थी इकडे नापास झाले. त्यांची जर आपण टोटल केली, ठीक आहे, पाचशे चाळीस आणि पाचशे पन्नास यांची जर आपण टोटल केली तर किती होणार? शून्य पाच आणि चार नऊ आणि पाच आणि पाच दहा, म्हणजे एक हजार नव्वद टोटल विद्यार्थी नापास झाले. तर आता या-, याला आपल्याला कशामध्ये काढायचं आहे? टक्केवारीमध्ये काढायचं आहे की किती विद्यार्थी नापास झाले त्याची टक्केवारी आपल्याला काढायची आहे. तर बघा टोटल विद्यार्थी किती होते? नऊशे मुली होत्या आणि अकराशे काय होते? मुले होते. ठीक आहे, नऊशे मुली आणि अकराशे मुले म्हणजेच दोन हजार, दोन हजार टोटल विद्यार्थी होते. तर मग दोन हजार आपल्याला हे किती टक्के विद्यार्थी नापास झाले तर बघा ते काढायचं आहे एक हजार नव्वद. जर आपल्याला टक्केवारी काढायचं असेल तर गुणीला शंभर करायचं. ठीक आहे, टक्केवारी काढायचं असेल तर शंभर हे गुणाकारामध्ये येणार आणि भागीला दोन हजार. ओके, शून्य शून्य, त्याच्यानंतर शून्य शून्य कट झालं आहे, बे एक बे, बे पंचे दहा, नंतर बे चौ आठ, एक वाचला, बे पंचे दहा, म्हणजे चौपन्न पॉईंट पाच टक्के विद्यार्थी टोटल काय झाले? नापास झाले. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीनमध्ये. ठीक आहे, कोणाला याच्यामध्ये डाऊट असेल तर तुम्ही कमेंट, कमेंट करा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न. तर बघा एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज दिलेला आहे. सरळ व्याज आहे एकशे साठ रुपये आणि चक्रवाढ व्याज आहे एकशे चौसष्ट रुपये, तर ती रक्कम कोणती?
ठीक आहे, रक्कम काढायची आहे. तर एस आय आणि सी I, S I एकशे साठ आणि चक्रवाढ व्याज कंपाऊंड इंटरेस्ट आहे चौसष्ट, या दोघातला फरक किती आहे? चार. ठीक आहे, दोघातला फरक किती आहे? चार. आता बघा, दोघातला फरक चार आहे, तर या ठिकाणी पहिलं वर्ष आहे आणि दुस दुसरं वर्ष आहे. जर दोन वर्षाचं सरळ व्याज एकशे साठ आहे, ठीक आहे, सरळ व्याज हे किती वर्ष असो सारखंच राहणार. ठीक आहे, पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी, कितीही वर्ष असो सरळ व्याज सारखंच राहणार, परंतु जे चक्रवाढ व्याज आहे ते सारखं राहत नाही. ते पहिल्या वर्षी सारखं राहते, नंतर त्याच्यावर इंटरेस्टवर इंटरेस्ट येते, व्याजावर व्याज, त्यालाच काय म्हणतो आपण? चक्रवाढ व्याज म्हणतो. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, भागीला जर दोन केले, दोन वर्षाचं व्याज आहे एकशे साठ रुपये, म्हणजे एका वर्षाचं किती, तर बे एक बे बे आठ सोळा म्हणजे ऐंशी रुपये. तर एका वर्षाचं व्याज आहे ऐंशी. ठीक आहे, तर चक्रवाढसुद्धा चक्रवाढ व्याजसुद्धा काय राहणार? ऐंशी राहणार. मग इथे दुसऱ्या वर्षाचं ऐंशी, परंतु इथे काय होणार? ऐंशी प्लस चार होणार. ठीक आहे, कारण या दोघातला फरक किती आहे? चार आहे. एकशे साठ आणि एकशे चौसष्ट याच्यातला फरक किती आहे? चार. तर एकशे चाळीस प्लस चार म्हणजे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, तर बघा, तर चौऱ्याऐंशी दुसऱ्या वर्षाचा चक्रवाढ व्याज, तर व्याजाचा दर किती झाला? जर या ठिकाणी आपण व्याजाचा दर काढतो म्हटलं तर बघा ऐंशी. ठीक आहे, म्हणजे व्याजाचा जर दर आपल्याला काढायचा असेल तर चार, सॉरी फरक किती आपला? चार. व्याजाचा जर दर काढायचा असेल तर फरक चार आहे. ठीक आहे ना, भागीला ऐंशी गुणिला शंभर. ओके, जर व्याजाचा दर काढायचा असेल तर चार हा आपला फरक आहे, भागीला ऐंशी एका वर्षाचं व्याज गुणिला शंभर. शून्य शून्य कट झालं. त्याच्यानंतर बघा, बे चौ आठ, बे पंचे दहा, नंतर हे चार चार कट झाले म्हणजे पाच टक्के. याचाच अर्थ याच्यामध्ये आपल्याला जे इंटरेस्ट आहे, रेट ऑफ इंटरेस्ट, ते किती आहे? पाच पर्सेंट आहे. ठीक आहे, पाच टक्के दर आहे. तर आता आपल्यासमोर बघा फॉर्म्युला काय आहे आपला, सरळ व्याज जे आपण रक्कम काढतो, अमाऊंट काढतो, त्याचा फॉर्म्युला काय? तर या गुणिला पी गुणिला आर गुणिला टी. तर बघा, पी गुणिला आर गुणिला टी, पी म्हणजे काय? तर प्रिन्सिपल. तर या ठिकाणी आपल्याला किती आहे? पी गुणिला आर, रेट ऑफ इंटरेस्ट आपल्याला दिला आहे पाच टक्के, आपण आताच काढलं, गुणिला वर्ष आहे दोन. ठीक आहे ना, वर्ष किती आहे? दोन, आणि टोटल अमाऊंट किती आहे? एकशे साठ. ठीक आहे, त्यानंतर बघा एकशे साठ बरोबर पी गुणिला पाच दुनी काय होणार? दहा, पाच दुनी दहा. नंतर पी बरोबर इकडे एकशे साठ गुणिला जर आपण दहा केले तर किती होणार? सोळाशे रुपये. म्हणजे आपल्याला जी अमाऊंट आली आहे ती किती आली आहे? सोळाशे. तर आपलं उत्तर बघा, ऑप्शन नंबर तीनमध्ये आहे. ठीक आहे, कुणाला जर डाऊट असेल तर कमेंट करा, मी पुन्हा एकदा समजून सांगेल. एकदम सोप्या पद्धतीचा आहे. नंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, पुढील प्रश्न आहे, एका वडापावच्या दुकानामध्ये दुकानदाराने जी किंमत आहे वडापावची ते वीस टक्के वाढवली. ठीक आहे, तर खप जो आहे तो पंचवीस टक्क्याने कमी झाला तर त्या व्यवहारामध्ये काय परिणाम होणार ते आपल्याला विचारलं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, समजा जर आपण पकडू वडापावची जी विक्री आहे किंवा व सम पहिलची जी वडापावची किंमत आहे ती वडापावची किंमत किती होती तर शंभर होती असं आपण मानू. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीचं आहे. त्याच्यानंतर जो खप होता पहिलचा, जो पंचवीस टक्के जो खप आहे तो कमी व्हायच्या आधी जो खप होता तो सुद्धा किती होता तर शंभर होता असं आपण म्हणू. ठीक आहे, एक मिनिट, हम्म, बघा जो खप होता तो किती होता शंभर. वडापावची किंमत शंभर होती आणि खपसुद्धा शंभर होता. तर या दोघांचा गुणाकार केला तर किती होणार, दहा हजार होणार. नंतर काय म्हणते, वडापावची जी किंमत आहे ते वीस टक्क्याने वाढली, म्हणजे आधी शंभर होती आता किती झाली एकशे वीस. ठीक आहे, आधी शंभर होती आता किती होणार एकशे वीस. शंभरवर जर वीस टक्के केलं तर वीस होणार आणि वाढवली म्हणून आपण प्लस करू, शंभरमध्ये जर वीस प्लस केले तर एकशे वीस. त्याच्यानंतर जर किंमत वाढवली वडापावची तर वडापावची किंमत वाढली, त्यामुळे जो खप आहे तो पंचवीस टक्क्याने कमी झाला. तर पहिले आधी खप किती होता शंभर. ठीक आहे, आधी खप किती होता शंभर, परंतु पंचवीस टक्के किंमत वाढल्यामुळे पंचवीस टक्के काय झाला, खप कमी झाला. तर शंभरमधून जर आपण शंभरबरोबर पंचवीस टक्के काढलं तर पंचवीस येते, शंभरमधून जर आपण पंचवीस वजा केले तर पंच्याहत्तर. ठीक आहे, सेवन्टी फाय. या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर किती येते या ठिकाणी नऊ हजार. ठीक आहे, नऊ हजार येते. मग दहा हजारमधून जर नऊ हजार वजा केले तर एक हजार. ठीक आहे, एक हजार भागीला जर आपण शंभर केलं, आता व्यवहारात काय परिणाम होईल तर एक हजार भागीला शंभर, शून्य शून्य म्हणजे दहा, दहा टक्के काय होणार घट होणार. एवढं लक्षात ठेवायचं, व्यवहारामध्ये दहा टक्के काय होणार घट होणार. एकदम सोप्या पद्धतीचं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो. आपलं उत्तर येईल महसूल दहा टक्के कमी झाला असेल. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, पंधराशेचे पंचवीस टक्के प्लस अठराशेचे पन्नास टक्के प्लस एकवीसशेचे पंच्याहत्तर टक्के बरोबर किती. आता बघा पंधराशेचे पंचवीस टक्के, पंधराशे आता चे म्हणजे काय? गुणिला, चे म्हणजे गुणिला, ठीक आहे, पंचवीस टक्के, पंचवीस टक्का म्हणजे काय शंभर, म्हणून भागीला शंभर प्लस अठराशे, अठराशेचे पन्नास टक्के, चे म्हणजे गुणा गुणाकार पन्नास टक्का म्हणजे भागीला शंभर आणि प्लस एकवीसशे गुणिला पंच्याहत्तर भागीला शंभर. ठीक आहे, या प यामध्ये बघा शून्य शून्य कट झाले, म्हणजेच या ठिकाणी पंधरा गुणिला पंचवीस प्लस दिसत आहे शून्य शून्य कट झाले, अठरा गुणिला पन्नास प्लस या ठिकाणी शून्य शून्य कमी झाले म्हणजे कॅन्सल झाले, एकवीस प्लस पंच्याहत्तर. ठीक आहे, समजलं सगळ्यांना. आता यांचा जर गुणाकार केला पंचवीस गुणिला पंधरा, पंचवीस गुणिला जर पंधरा केला आपण तर किती होणार, गुणाकार करा. ओके, पंचवीस गुणिला जर पंधरा केलं तर होते तीनशे पंच्याहत्तर प्लस अठरा पंचे नव्वद, नऊशे प्लस एकवीस गुणिला पंच्याहत्तर, सॉरी एकवीस प्लस पंच्याहत्तर, सॉरी सॉरी गुणिला करावं लागेल या ठिकाणी, एकवीस गुणिला पंच्याहत्तर. ओके, पंधराशे पंच्याहत्तर होणार. आता या तिघांची जर बेरी बेरीज केली विद्यार्थी मित्रांनो तर आपलं उत्तर येते अठ्ठावीसशे पन्नास. किती येते? Two eight five zero. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर एकमध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न बघा, एका वर्गातील वीस मुलांचे सरासरी वय आठ पॉईंट चाळीस वर्ष, सॉरी आठ पॉईंट चार वर्ष. आता सरासरी म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर सरासरी म्हटलं तर गुणाकार करायचा, सरासरी म्हटलं की गुणाकार. ठीक आहे, या ठिकाणी म्हटलं एका वर्गातील वीस मुलांचे सरासरी वय आठ पॉईंट चार वर्ष आहे. जर यामध्ये शिक्षकाचे वय मिळवले तर ही सरासरी दहा वर्ष होते, तर आपल्याला शिक्षकाचे वय काढायचे. ठीक आहे, बघा एका वर्गामध्ये वीस मुले होती. ठीक आहे, वीस मुले होती, वीस मुलाचे सरासरी वय ॲव्हरेज वय किती आहे आठ पॉईंट चार, म्हणून गुणिला आठ पॉईंट चार. सरासरी म्हटलं की गुणाकार करायचा. ठीक आहे, आठ आठ पॉईंट चार. बघा आठ पॉईंट चार या दोघांचा जर गुणाकार केला वीस गुणिला आठ पॉईंट चार, ठीक आहे, तर किती होणार वीस गुणिला आठ आठ पॉईंट चार, सॉरी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो मी गुणाकार केला आता तर वीस गुणिला आठ पॉईंट चार बरोबर एकशे अडुसष्ट होतात. ठीक आहे, नंतर काय म्हणते, जर यामध्ये शिक्षकाचे वय मिळवले, बघा सुरुवातीला मुले किती होते? मुले किती होती? वीस. ठीक आहे. त्यामध्ये जर शिक्षक आला, शिक्षक जर आला तर टोटल किती झाला आता? संख्या एकवीस झाली. आणि जर शिक्षक आला तर त्याची स त्याची सरासरी किती झाली? पहिलं आठ पॉईंट चार होती, आता किती झाली? दहा. म्हणून हे सुद्धा आपल्याला गुणाकार करावा लागेल. एकवीस गुणिला दहा बरोबर दोनशे दहा. आता या दोघातला जर फरक काढला आपण, दोनशे दहा मायनस एकशे अडुसष्ट जर केलं तर आपलं उत्तर येते बेचाळीस वर्ष. म्हणजेच त्या शिक्षकाचे वय किती आहे तर बेचाळीस वर्ष, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न. नंतर बघा आता या ठिकाणी रिझनिंगचा प्रश्न आहे. मुलींच्या रांगेत प्राची मधोमध उभी आहे. ठीक आहे. हे एक मुलींची रांग आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि या रांगेमध्ये जी प्राची आहे ही मधोमध उभी आहे, ही प्राची पी, ठीक आहे, मधोमध उभी आहे. तिच्या डावीकडे आता बघा, जर ही प्राची आहे तर हा तिचा उजवा हात आहे आणि हा तिचा डावा हात आहे. ठीक आहे ना. ओके. आपण असं समजू की ते उत्तरेला फेस करत आहे, नॉर्थला फेस करत आहे. मधोमध जर प्राची असेल तर तिच्या डावीकडे तिसऱ्या स्थानावर आर्य आहे. ठीक आहे. तिसऱ्या स्थानावर डावीकडे हे प्राची आहे, हे पहिलं स्थान एक, हे दुसरं स्थान आणि हे तिसरं स्थान. तर ह्याच तिसऱ्या स्थानावर कोण आहे? आर्य आहेत, म्हणून इथे आपण ए नाव दिलं. नंतर आर्याच्या डावीकडे आणखी कोणीही नाही, म्हणजे आर्याच्या डावीकडे इकडे कोणीच नाही. ठीक आहे. तर रांगेत एकूण किती मुले? आता बघा, प्राची लाईनीच्या एकदम मधोमध आहे, एका रांगेमध्ये सेंटरमध्ये हे प्राची आहे. हिच्या डावीकडे जर तिघंजणं असेल तर उजवीकडे सुद्धा किती असेल? तिघंजणं असेल, बरोबर आहे. उजवीकडे सुद्धा तिघंजणं असेल. ठीक आहे. तीन आणि तीन सहा आणि एक सात, म्हणजेच टोटल त्या रांगेमध्ये किती जणी आहेत तर टोटल सात जणी आहे. ठीक आहे. जर आपण इथे मोजलं एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, तर टोटल त्या लाईनीमध्ये सात मुली आहेत. ओके. त्यानंतर बघा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहे विद्यार्थी मित्र मित्रांनो, एक्झाममध्ये विचारलेले हे सगळे प्रश्न आहेत. नंतर बघा, एका मुलाच्या रांगेमध्ये सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकावरून तेरावा आहे. ठीक आहे. हा जो सिद्धांत आहे यस, हा दोन्ही टोकावरून तेरा तेरावा याचा क्रमांक येते, इकडून आणि इकडून हा तेरावा. ठीक आहे. म्हणजे इकडे बारा जण असेल तर इकडे बारा जण असेल, तेरावा तो असेल. ठीक आहे. तेरावा तो आहे सिद्धांत. तर आपल्याला विचारलं आहे की रांगेत एकूण किती मुले आहेत. जर सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकावरून तेरावा आहे तर त्याच्या इकडे डावीकडे आणि उजवीकडे किती विद्यार्थी आहे? बारा बारा, म्हणजे बारा बारा चोवीस आणि प्लस एक म्हणजे हा कोण? सिद्धांत, बरोबर पंचवीस. म्हणजे याचाच अर्थ टोटल त्या रांगेमध्ये किती मुले आहेत तर टोटल पंचवीस मुले आहेत. ठीक आहे. एकदम सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपलं उत्तर झालं ऑप्शन नंबर ड किंवा ऑप्शन नंबर चार. ठीक आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा, हा अल्फाबेटवर अल्फाबेट्सवर क्वेश्चन आहे, ए बी सी डी. तर हा तुम्हाला मी होमवर्क देतो, ठीक आहे. होमवर्क याच्यासाठी देतो विद्यार्थी मित्रांनो की तुम्हालासुद्धा रिझनिंग आली पाहिजे आणि मॅथ्स जमलं पाहिजे. पेपरमध्ये जितक्या फास्ट तुम्ही सॉल्व कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. तर हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व करा आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर कमेंट करा. मी ज्याचं उत्तर बरोबर असेल त्याला रिप्लाय देणार. त्यानंतरचा प्रश्न बघा. त्यानंतर बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे घड्याळीवरचा, ठीक आहे. आणि रिझनिंग रिझनिंगमध्ये हा प्रश्न विचारला जातो, ठीक आहे. साडेतीन वाजता म्हणजेच तीन वाजून तीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होणार? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हमेशा एक्झाममध्ये विचारला जातो हा प्रश्न. तर बघा, साडेतीन वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होणार? तर एक फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युल्यानुसार आपण असे शंभर एक हजार जरी आप आपल्याला क्वेश्चन दिले तर आपण एका झटक्यामध्ये सॉल्व करू शकतो. तो फॉर्म्युला फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, ठीक आहे. तर काय फॉर्म्युला बघा, तास गुणिला तीस, ठीक आहे, तास गुणिला तीस मायनस अकरा भागीला दोन गुणिला मिनिटे गुणिला मिनिटे, ठीक आहे. हा फॉर्म्युला आहे, हा पा फॉर्म्युला तुम्ही लिहून ठेवा. तास गुणिला तीस मायनस अकरा भागीला दोन गुणिला मिनिटे. आता तास किती आहे या ठिकाणी, तीन गुणिला तीस मायनस अकरा भागीला दोन गुणिला मिनिटे किती आहे, तीस. भाग दिला बे एक बे पंधरा दोन्ही तीस, ठीक आहे. पंधराचा भाग दिला, नंतर तीन गुणिला जर तीस केले तर तीन तिरी नऊ, नव्वद मायनस अकरा गुणिला जर आपण पंधरा केला, ठीक आहे, अकरा गुणिला जर आपण पंधरा केलं तर किती होणार, एकशे पासष्ट, वन सिक्स फाईव्ह, ओके. तर आता विद्यार्थी मित्रांनो, एकशे पासष्टमधून जर नव्वद वजा केले तर किती उरतात, पंच्याहत्तर उरतात. म्हणजेच याचा अर्थ तीस वाजून तीस मिनिटांनी, ठीक आहे, तीस वाजून तीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होणार, तर पंच्याहत्तर अंशाचा कोन तयार होणार, ठीक आहे, पंच्याहत्तर अंशाचा कोन तयार होणार. आता बघा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर दिलेला कोन किंवा आलेला जो कोन आहे आपला तो एकशे ऐंशी अंशापेक्षा जर मोठा असेल, ठीक आहे, काय म्हटलं मी, जर दिलेला कोन हा एकशे ऐंशी अंशापेक्षा जर मोठा असेल, जो आपण कोन काढला, आता जो कोन काढला आपण तो पंच्याहत्तर अंश काढला, ठीक आहे, पंच्याहत्तर अंश काढला, परंतु हा जर कोन या ठिकाणी एकशे ऐंशी अंश अंशापेक्षा जर जास्त आला असता तर त्याला आपण काय केलं असतं, तीनशे साठ अंशातून मायनस केलं असतं, एवढं लक्षात ठेवा. जर कोन हा एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आला तर त्याला तीनशे साठ अंशातून मायनस करायचं.
तर आपलं उत्तर झालं सेवन्टी फाईव्ह डिग्री. त्यानंतरचा प्रश्न बघा. बघा, एका रांगेमध्ये यश एका रांगेत यश समोरून सहावा आणि शेवटून अकरावा आहे, तर रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत? आता बघा, या ठिकाणी कसं करायचं विद्यार्थी मित्रांनो, यश दिलेला आहे आणि यश हा दोन्ही दोन्ही बाजूने येत आहे, डावी बाजू आणि उजवी बाजू, समोर आणि मागून, दोन्ही बाजून दोन्ही बाजून यश येत आहे. या ठिकाणी काय करायचं, अकरा प्लस सहा किती होणार, सतरा, मायनस एक करायचं. का बरं? कारण यश हा दोन्ही बाजून आला आहे, जो जी व्यक्ती दोन्ही बाजूने आली तेव्हा एक मायनस करायचं. तर या ठिकाणी सोळा आपलं उत्तर येणार. तर रांगेमध्ये टोटल विद्यार्थी किंवा मुले किती आहेत, तर सोळा. ठीक आहे, ऑप्शन चार. आणि त्यानंतरचा प्रश्न बघा, गटात न बसणारे पद ओळखा. गटात न बसणारे पद आपल्याला ओळखायचे आहे. तर बघा, eighty three, forty seven, thirty eight आणि सिक्स्टी सेवन. तर या ठिकाणी बघा एटी थ्री, तर या ठिकाणी आठ प्लस तीन जर आपण केलं तर अकरा होतात. नंतर फोर्टी सेवन, त्या ठिकाणी चार प्लस सात जर केले तर अकरा होतात. त्यानंतर थर्टी एट जर तीन प्लस आठ केले, आठ नऊ दहा अकरा होतात. नंतर सिक्स्टी सेवन सहा प्लस सात केले तर किती होतात बघा, तेरा. ठीक आहे, तर या ठिकाणी बाकीचे तीन आपल्याला संख्या दिल्या आहेत त्याची बेरीज अकरा अकरा आणि अकरा येत आहे. एकच संख्येची बेरीज आपल्याला तेरा येत आहे. याचाच अर्थ जी ऑड नंबर झाला, गटात न बसणारी संख्या झाली ती कोणती आहे, तर सिक्स्टी सेवन. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन. आणि नंतरचा प्रश्न बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे, मी तुम्हाला जे शिकवत आहोत ते तुम्हाला समजत आहे का, नक्की कमेंट करा. आणि समजत असेल तर तुम्ही व्हिडिओला आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येणार. त्याच्यानंतर बघा, पिवळा म्हणजे हिरवा. आता बघा, यावर हमेशा म्हणजे यावर क्वेश्चन विचारले जातात आजकाल रिझनिंगमध्ये, या ट्रिकवर खूप क्वेश्चन विचारतात. ठीक आहे, या ठिकाणी काय म्हणते, पिवळा म्हणजेच हिरवा रंग. ठीक आहे, आपण या ठिकाणी करू पिवळा. पिवळा म्हणजेच काय, हिरवा रंग. नंतर हिरवा म्हणजे केशरी. ठीक आहे, हिरवा म्हणजे म्हणजेच काय, तर केशरी.
नंतर केशरी म्हणजे लाल, केशरी म्हणजे काय दिलं आहे? लाल. केशरी म्हणजेच लाल रंग आणि लाल म्हणजेच पिवळा आणि लाल म्हणजेच काय? पिवळा. सॉरी, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल ना, बघा या ठिकाणी लिहित आहो मी, तुम्हाला दिसत असेल. तर लाल म्हणजेच पिवळा. तर झाडाची पाने कोणत्या रंगाची असेल? आता बघा, झाडाची पाने हमेशा कोणत्या रंगाची असतात? हिरव्या रंगाची असतात. परंतु या ठिकाणी पिवळा म्हणजेच काय? हिरवा. पिवळा म्हणजे हिरवा आणि हिरवा म्हणजे काय? केशरी. तर आपलं उत्तर काय होणार या ठिकाणी? झाडाची पाने कोणत्या कलरची असतात? तर हिरव्या कलरची, म्हणजेच हिरवा म्हणजेच कोणता? तर केसरी. आपलं उत्तर होणार केसरी. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये खूप लोक कन्फ्यूज होतात. तर हे उदाहरण तुम्हाला तुमच्या ट्रिकनुसार आपल्या दिमागाचा वापर करून सॉल्व करायचं असते. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा. नंतर आहे, कोणत्या संख्येत बारा मिळवले म्हणजेच उत्तर त्रेचाळीस होणार? कोणत्या संख्येमध्ये बारा मिळवले तर त्रेचाळीस होणार? तर बघा, आता आपण हे आपण हे ऑप्शनमधूनच सॉल्व करू शकतो. ठीक आहे. तर आपल्याला किती मिळवायचे आहे? बारा. त्या ठिकाणी आपण काय करू? एकतीस. एकदम सोपं आहे, आपल्याला दिसतच आहे. सॉरी, बघा, एकतीसमध्ये जर आपण बारा मिळवले तर त्रेचाळीस होणार. ठीक आहे. तर एकदम सोपं आहे म्हणून आपण हे ऑप्शनचा उपयोग करून आपण सॉल्व करू शकतो. आता आपलं उत्तर होईल ऑप्शन नंबर चार किंवा ड एकतीस. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.